दोडामार्गमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीने दसऱ्याोत्सवाच्या निमित्ताने संचलन आणि शस्त्रपूजन कार्यक्रम पार पडले. यावेळी नवा गणवेश परिधान करून बाजारपेठेतून संचलन यात्रा काढण्यात आली.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांनी दोडामार्ग बाजारपेठेतून नवा गणवेश परिधान करून संचलन केले. दसरोत्सवानिमित्त संचलन आणि शस्त्रपूजन, गणवेश उद्घाटन आणि स्वयंसेवकांना मार्गदर्शन असे कार्यक्रमाचे स्वरूप होते. दोडामार्ग केंद्रशाळेकडून संचलनास सुरुवात झाली. दोडामार्ग केंद्रशाळा ते मारुती मंदिर आणि तेथून सावंतवाडा येथील राष्ट्रोळी मंदिरापर्यंत संचलन करण्यात आले. संचलनात जिल्हास्तरीय पदाधिकाऱ्यांसह नवे जुने 50 स्वयंसेवक सहभागी झाले होते. राष्ट्रोळी मंदिरात शस्त्रपूजनाचा कार्यक्रम झाला. दोडामार्ग तालुका उत्कर्ष समितीचे अध्यक्ष विवेकानंद नाईक प्रमुख पाहुणे होते. आपल्या बालवयात RSSमध्ये काम करण्याची संधी आपल्याला मिळाली नाही, त्याचे शल्य आजही आहे. यामुळे यापुढे आपण संघाच्या सर्व कार्यक्रमात सहभागी होणार आहे, अशी भावना त्यांनी मांडली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा सेवा प्रमुख प्रवीण कुमार गणेश ठाकरे यांनी मार्गदर्शन केले. ते म्हणाले, संघाचे 1,63,000 सेवा प्रकल्प राष्ट्रभरात कार्यरत आहेत. संघ ही शक्ती आहे. स्वयंसेवक स्वयंपूर्तीने काम करतो, पण शिस्त सोडत नाही. शिस्तबद्ध पद्धतीने त्याचे काम चालते. तथापि संघ आणि स्वयंसेवक यात फरक आहे. स्वयंसेवक एक वेळ चुकू शकतो, पण संघ नाही. संघात व्यक्तीला नाही तर भगव्या ध्वजाला गुरु मानले जाते. म्हणूनच संघशक्ती प्रबळ आहे. यावेळी धर्मजागरण जिल्हाप्रमुख सतीश घोटगे, सहसेवा जिल्हाप्रमुख गणेश गावडे, श्रवणकुमार पुरोहित, एकनाथ सावंत, रंगनाथ गवस, नवनाथ सावंत, धोंडी वरक, शैलेश वारंग, योगेश वारंग, दशरथ वरक, अमित नाईक, विशाल चव्हाण, आशीर्वाद मराठे, निलेश साळगावकर, देवेंद्र शेटकर आदी सहभागी झाले होते. प्रभाकर धुरी, Kokan Now, दोडामार्ग.